छत्रपती संभाजीनगरच्या याच गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये मनोज जरांगेंवरती आतापर्यंत अनेक वेळा उपचार करण्यात आलेले आहेत. आपण जर बघितलं तर या ठिकाणी नेहमी 24 तास पोलिसांची सुरक्षा जी आहे ही सुद्धा असती. मात्र गेल्या काही दिवसांपासून इथली सुरक्षा व्यवस्था जी आहे ही वाढवण्यात आली होती आणि या संदर्भातलं जे स्पष्टीकरण स्थानिक पोलीस स्टेशनचे जे पोलीस निरीक्षक आहे त्यांनी दिलेलं आहे, आपण आता ते सुद्धा बघूयात. पण एकूणच जर बघितलं तर हे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे आणि तिथं मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णांची सुद्धा ये जा असते. त्याच पद्धतीनं manoj jarange patil यांच्या सुरक्षेच्या अनुषंगाने सुद्धा जे आहे आपल्याला प्रत्येक फ्लोअरवरती सुरक्षा आणि पोलीस कर्मी जे आहेत हे बघायला मिळतात. या व्यतिरिक्त जरांगे पाटलांची जी कोअर टीम आहे याच्यातलेही काही सदस्य जे आहेत हे इथं 24 तास जे आहे तैनात असलेले आपल्याला बघायला मिळतात. जेव्हापासून मनोज जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणासाठीचं उपोषण सुरू झालं त्यानंतर अंतरवाली सराटी जेवढी चर्चेत होतं तेवढंच संभाजीनगरचं गॅलेक्सी रुग्णालय सुद्धा. गेल्या काही दिवसांपूर्वी जर आपण बघितलं तर जरांगे पाटील नारायणगडावरती भावूक झाले होते आपल्या तब्येतीला घेऊन. आपण त्यांच्याशी जर बघितलं तर सकाळी त्यांची दिनचर्या सुरू होती. मी एक मिनिट रूम दाखवतो, इथं सगळे मीडियाचे प्रेसचे लोक आलेले असतात, त्यांच्याशी वार्तालाप होतो, प्रेस होती आणि त्यानंतर पाटलांना भेटणाऱ्यांचा गराडा सुद्धा इथं तेवढाच आपल्याला बघायला मिळतो. माझ्यासोबत स्वतः पाटील आहेत. सर, दादा काय सांगाल, तुम्ही बऱ्याच वेळा या हॉस्पिटलला ऍडमिट झालेले आहे, मुंबईमध्ये एवढ्या अद्ययावत सोयी असताना सुद्धा तुम्ही संभाजीनगरच निवडलं होतं.
नाही नाही, असं निवडायचं काय नसतं, त्याच्यावर काही शंका आहे का?
नाही, इथंच नाही नाही
नाही, मग त्याचं काय, शेवटी काय असतं की आपण आजारी आहे, आपण उपोषण केलंय, मग आपले डॉक्टर आहेत, आपला गोतावळा आहे, मग आपण व्यवस्थित नीट होतो, काळजी घेतली जाते. नवीन ठिकाणी माहीत नसतं आपल्याला, एवढाच अर्थ. पण उपोषणाने अंग खचून गेल्याच्या नंतर ते अवघड असतं. 15 दिवसाला महिन्याला दुखतच, त्याला कोणी काहीच करू शकत नाही आता.
दादा, तुम्ही नेहमी दौरे करत असता, आता सध्या तुमच्या तब्येतीचं काय स्टेटस आहे, काय नेमकं दुखण्याला तुम्ही सामोरं जाताय?
नाही, उपोषणामुळे काय झालं, सगळं शरीरातलं ताकद संपली, सगळं रक्त संपलं. म्हणजे असं नाही काय म्हणतो ना आपण त्याला, आपल्या ग्रामीण भाषेत काय म्हणतो, अशक्तपणा, की अंगात काय नाही राहिलं बा, पुरं झीज झाली शरीराची. तसं मग ते आता जवळ अंगात मजबूतपणा होता, थोडी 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 ताकद होती तेव्हा ते सहन व्हायचं. पण आता ते कुठं सहन व्हायलं, आता ते बाहेर निघाले. आता ते सगळं शरीर खचले, शरीर पुरं ढिसूळ झालंय. ते हळूहळू हळू बाहेर पडलं नाही का. आपण एखादीच काय म्हणतो, जवानीत एखाद्याचा हातपाय मोडला, मग जवानीत हातपाय मोडल्यावर म्हातारपणाला त्या माणसाचं मग ते उद्भवतो. तसं व्हायला आता उपोषण 2 वर्ष सातत्यानं सलग केले आणि आता मात्र शरीर साथ द्यायना, शरीर साथ द्यायना आता. मग ते 15 दिवसाला महिन्याला काय होतंय काही कळत नाही.
2-2 4-4 दिवस जेवण सुद्धा जात नाही.
तुम्ही क्रिकेट खेळतात, तुम्ही शेतकरी गडी आहात, तुम्ही आपण लेझिम खेळताना पण तुम्हाला बघितलेलं आहे. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तुमची दिनचर्या काय असते, तुम्ही तब्येत कशी सांभाळता, काय नेमकं तुमचं रुटीन असते?
नाही नाही, रुटीन फिटीन काहीच नाही. मला काय सांगावं तुम्हाला, कोणत्या टायमाला माझे गरिबाचे लोक माझ्या पर्यंत येतात, कोणत्या टायमाला टाइम टेबल काही नाही. रातची येते 12 वाजता, 2 वाजता, 3 वाजता बी दिवसभर येतात, केव्हा पण येते. असलं रुटीन नाही, जेवायचं नाही, कशाचंच नाही. फक्त मला येड लागलेलं आहे समाजाचं. विद्यार्थ्यांचं काम कुठं गुतलंय, मंत्र्यांकडं फोन लावून सांगणं, प्रयत्न करणं माझं काम आहे. सरकारला सांगणं, जिथं जिथं शाळेत असेल त्या शाळेच्या संस्था चालकाला सांगणं, किंवा एका दवाखान्यात असेल डॉक्टरांना सांगणं, करा बाबा मदत. जे जिथं अडचणी येतात त्यांना महसूल विभागात येतात, कुठं कुठं येतात त्या त्या ठिकाणी मी उभा राहतो. त्यांना कोणी दादागिऱ्या करतं तिथेही त्यांच्या मदतीला गरिबाची मी उभा राहतो. कारण काही काही माजलेली टोळ्या आहेत, त्या गरीब मराठ्याला धमकायचा प्रयत्न करतात. मग मराठ्यांना मी धीर देतो, गरिबाला आधार देतो आणि त्यांच्या बाजूनं उभा राहून मदत करतो. हे रात्रंदिवस हे कामं चालू असतात. आणि आता गरीब आणि श्रीमंत दोन्ही मराठी आता भेट नाहीत. त्यांनी ओळखलं, गुंडाला घेऊन आपल्या आयुष्याचं वाटोळं करून घ्यायचं नाही, कोणाच्या वाटा जायचं नाही, कोणी वाटा गेला अजिबात परिणामाची चिंता करायची नाही. कवर थोडे दिवस असतात, 4 दिवस, 8 दिवस, वर्षभर, 60-60 70-70 वर्ष अन्याय सहन करायचं. हा, एवढा कमजोर वागायचं नाही. हा.
तुम्ही जसं सांगितलं की गुंडांपासून ते अगदी मोठ्या मोठ्या राजकारणी सरकारपर्यंत तुम्ही सगळ्यांनाच जे आहे आपल्या भाषेने आपल्या शैलीमध्ये बोलत असतात. अशा वेळी तुमच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर असतो. सुरक्षेसाठी तुमची काही सरकारकडे विशेष मागणी असते का, किंवा पोलिसांचा गराडा तुम्ही जिथं जाता तिथं असतो, सिव्हिलमधले पोलीस तुमच्या मागे असतात?
नाही नाही, मी आपण ते कधी मागणी करत नाहीत की आपल्याला संरक्षण द्या. आणि महा मराठा कशाला, महा मराठा कशाला? अरे आमचं एक एक पोरग 50-50ची पाठपुरी मराठ्याचं, आणि थोडे नाही 6 करोड आहेत. ओले तिले असतात ठीक होतं. ब्याचा काय संबंध? आणि ब्यासारखं मी काम करत बी नाही. खरं सांगतो, ब्यासारखं काम नाही करीत. चुकीचं पाऊल मी उचललं नाही, उचलीत नाही. समोरून माझ्या जातीवर अन्याय केला की मी सोडित नाही. मग काय चूक करतो? एखाद्याच्या मराठ्याला जर कोणी शिव्या देणार असलं तर मी कसं काय सहन करायचं? आणि मी जर सहन करतोय तर मी कशाचं मराठ्याचं पोरग आहे? हा, दादान फादान घेत असले मुजीतच नाही आणि गिनीनार बी नाही कवाच. तीन मला नाही शिकवायचं. त्यामुळे आपण ते सुरक्षेचे कधी मागणी करत नाहीत, केली नाही. आणि मी भेट नाही. हा, आणि इतकं सोपं नाही. हा, जे जात करून जाईन ना, जातच नाही राहायची ती. ती हात उचलून बघ, मग कळन म्हणा तुला.
काय काय गोष्ट असती आणि मराठ्यांच्या नादी लागल्यावर काय होतं मग कळत. हा, आम्ही लय मोठे आहेत, संख्येनं खूप आहेत, आम्ही वाटत जाऊन अन्याय करतो कोणा नाही. मग आमची एवढे मोठे जात असून हा तुम्ही चिबुंड भर अन्याय सहन करणार आमच्यावर. केला ना आता 60-70 वर्षे कवर. आता त्यांनीच मनानं शान व्हावं. मराठ्याच्या नादी लागायचं नाही, मराठी तुमच्या नादी लागत नाही, प्रेमान राहू. तुम्हाला आरक्षण मिळालं, आम्ही विरोध नाही केला, मग आता आम्हाला मिळालं, तुम्ही कसं काय विरोध करता रे? तुम्ही कसं काय मोर्चे काढता आम्हाला मिळू नये म्हणून? आता काँग्रेसचे काही नीती नीट करावं लागते, काही म्हणतो आम्ही. हा, कारण तुम्हाला आरक्षण मिळालं तेव्हा आम्ही मोर्चा नाही काढले, आणि तुम्ही आता मोर्चा काढणार आमच्या विरोधात मिळू नये म्हणून आंदोलन करणार. आम्ही केलं कधी? नाही केलं. मग आता इथून पुढे मराठ्याला दोष द्यायचा नाही. ओबीसींनी गरिबांनी सरळ सांगायचं, आतापर्यंत आपल्याला आरक्षण मिळालं, मराठ्यांनी कधी विरोध केला नाही. मग आज मराठी ओबीसीला काय विरोध करायले? तर आपले ओबीसीचे नेते मराठ्याला विरोध करायलेत म्हणून करायलेत, याच्यात मराठ्याची काही चूक नाही. हे ओबीसींनी समजून घ्या. आम्हाला गरीबाचं वाटोळं आणखी न करायचं नाही ओबीसीचे. आजही प्रामाणिकपणानं सांगतो, 16% आरक्षण आम्हाला चॅलेंज करायचं नाही आणि 50%च्या वर गेलेलं 2% पण करायचं नाही. पण तुम्ही गरीब ओबीसींनी पण तुमच्या नेत्याला सांगा, मराठ्यांचं सुद्धा तुम्ही चॅलेंज करू नका. तुम्ही जर त्यांचं चॅलेंज केलं हैदराबादचं गॅझेटियरचं त्याचं, तर मराठे सुद्धा 16% आरक्षण चॅलेंज करणार आणि ते मी घालीन. काय होईन बघ.
गॅलेक्सी हॉस्पिटलच्या जे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे तिथल्या थर्ड फ्लोअरला manoj jarange patil जे आहेत या सूटमध्ये असतात आणि बाजूचे दोन जे सूट आहेत हे सुद्धा त्यांना जे भेटायला येतात त्यांच्यासाठी राखीव ठेवलेले असतात. आता जर आपण बघितलं तर सगळ्या भेटणारे जे आहेत त्यांचे जे चाहते आहेत, समर्थक आहेत, त्यांची या ठिकाणी गर्दी बघायला भेटते. दर तासा दोन तासांना ही गर्दी जी आहे पाटलांना भेटते, फोटो सेशन इथं केलं जातं. आणि जर सुरक्षा बघितली तर सुरक्षा सुद्धा संपूर्ण हॉस्पिटलला या इथं देण्यात आलेली असती. त्यांच्या रूमच्या बाहेर पोलीस आपल्याला तैनात असलेले बघायला मिळतात. अशाच पद्धतीची सुरक्षा हॉस्पिटलला खालच्या मजल्यावर सुद्धा बघायला मिळते.
29 ऑगस्ट 2023 पासून म्हणजे निरंतर असं 7 ते 8 वेळेस त्यांनी आमरण उपोषण केलं. त्यामध्ये काही दिवस 17 दिवस, काही वेळेस 9 दिवस, काही वेळेस 5 दिवस, असं जवळजवळ 8 ते 9 वेळेस ह्या 2 वर्षांमध्ये त्यांनी कम्प्लिटली म्हणजे पाणी पण नाही, काही इंटेक पण नाही, ह्या सगळ्या कारणाने जे आहे त्यांचं उपोषण ह्या 2 वर्षात झालं. त्यानंतरही उपोषण झाल्यानंतरही 2-3 दिवस, 4 दिवस हॉस्पिटलाइज आणि त्यानंतर परत त्यांचे दौरेही रिपीटेडली बरेचसे दौरेही झाले. तर त्यामुळे त्यांचं एक्झर्शन होणं आणि त्या उपोषणाचा म्हणजे जे फास्टिंग केलंय त्यांनी एवढे दिवस, त्याचाही शरीरावर त्यांच्या बऱ्यापैकी परिणाम झालेला आहे. जसं की ज्या ज्या वेळेस त्यांनी उपोषण केले त्याच्यानंतर थोडंसं किडनीला सूज येणं, लिव्हरला सूज येणं, आतड्यांना आतून सूज येणं, कोलायटिस होणं, गॅस्ट्रायटिस होणं, हे सिमटम्स नेहमीच राहिले आणि त्यानंतरही त्यांनी कंप्लीट रेस्ट नाही, कंप्लीट ट्रीटमेंटचा पूर्ण पार्ट झालेला नाही. समाजासाठी वारंवार ते परत दौरे करत राहिले, परत सभा घेत राहिले, त्यामुळे पूर्णपणे त्यांना रेस्ट मिळालेली नाही. त्यामुळे आम्ही जसं म्हणतो की म्हणजे छोटे छोटे न्यूट्रियन्स असतात, मिनरल्स असतात, विटॅमिन्स असतात, त्याच्या बऱ्यापैकी डिफिशियन्सीज, कधी युरिक ॲसिड वाढणं, कधी कॅल्शियम कमी होणं, D3 कमी होणं, ह्या सगळ्या वारंवार त्यांना ह्या आजारातून, ह्या परेशानीतून जावं लागलं. त्यामुळे मी त्यांना एक सजेशन देईल की त्यांनी कंप्लीट काही महिने तरी बेड रेस्ट घ्यावा आणि डाएट प्रॉपर घ्यावा.
याच्यामध्ये मुख्यतः त्यांना असं जे आहे उपोषणामुळे झालेले आजार वेगळं असं कुठलंही त्यांना स्पेसिफिक
नाही, स्पेसिफिक असा वेगळा आजार किंवा नोन केस असे काहीच नाही आहेत ते. पण हे सगळं जे काय आहे उपोषण आणि त्यांचं डाएट प्रॉपर नाही, रेस्ट प्रॉपर नाही, ह्या कारणामुळे ह्या सर्व त्यांना परेशानी आहे.
असं काय नाही, रेग्युलरची सिक्युरिटी असते. याच्यापूर्वी सुद्धा त्यांना आपण लावले होते.
मोठी गाडी पण त्याच्यामुळे
मोठी गाडी बसने ट्रॉली येतो, त्यांना तीच गाडी रस्त्याला अडथळा येत नाही. तर गाडी त्यात गाडी करून देण्यात येते.
असं काही म्हणजे सुरक्षेच्या संदर्भात काही सूचना आल्या वगैरे काही नाही?
नाही, तसं काही नाही. जे रेग्युलर जे आपण बंदोबस्त लावतो त्याप्रमाणे लावण्यात आलं.
कारण गाडीचा फोटो राज्यभर व्हायरल झाला सोशल मीडियावर आणि वेगळी चर्चा सुरू झाली.
नाही, तसं काही प्रकार नाही तो. जे आहे रेग्युलर त्याप्रमाणे आपण बंदोबस्त लावण्यात येतो.
जरी हॉस्पिटलमध्ये असले तरी सुद्धा त्यांचा ध्यास मात्र एकच आहे, मराठा आरक्षणासंदर्भातला, आणि त्याच निगडीत कुठलाही विषय असेल तरी सुद्धा वाटेल त्या प्रसंगाला तोंड द्यायला ते समोर आहेत. अनौपचारिक गप्पांमध्ये सुद्धा पाटलांचा जो ध्यास आहे तो समाजासाठीचाच आहे हे आपल्याला बघायला मिळतं. लोकमतसाठी बापू सोळंकेचा अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.